ही घटना लालबागच्या राजाची आहे. चक्क लालबागच्या राजाने कशाप्रकारे त्यांच्या मंडळाचा माज उतरवलेला आहे, त्यांना शिक्षा दिलेली आहे, ते आज आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. याबद्दलचे व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती व्हायरल होत आहे, ते आपल्याजवळ सुद्धा आहे, ते आम्ही तुम्हाला पुढे दाखवणारच आहोत. नक्की ही घटना काय आहे ते पाहण्यापूर्वी gunhegari vaasana या चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. असंख्य भाविकांचं श्रद्धास्थान असलेल्या लालबागच्या राजाचं विसर्जन काही होता होत नव्हतं. राजाच्या विसर्जन मिरवणुकीला काल दुपारी सुरुवात झाली होती. लालबागचा राजा विसर्जनासाठी मार्गस्थ सुद्धा झाला होता. आपण सर्वांनी ते सोशल मीडियावर किंवा न्यूजवर पाहिलं सुद्धा असेल. परंतु त्याला 24 तास उलटून गेले होते तरी अनंत चतुर्थीदशी पण आजची म्हणजे संध्याकाळ जी होती कालची, तरी त्याचं विसर्जन राजाचं झालं नव्हतं. बाप्पाच्या विसर्जनात येत असलेली विघ्न पाहून भक्त कासावीस झाले होते. काही चुकलं असेल तर क्षमा मागतो, आमच्या चुका तुझ्या पोटात घे, आम्हाला माफ कर, अशी आर्त विनवणी भाविकांनी सुरुवात केली होती. राजाचं विसर्जन खोळंबल्यानंतर नेटकऱ्यांनी लालबागच्या राजा गणेशोत्सव म्हणजे गणेशोत्सव जे मंडळ होतं, मंडळाला अक्षरशः धारेवर धरलं. राजाच्या मंडपात त्याच्या डोळ्यादेखत त्यांच्याच भक्तांना दिल्या जाणाऱ्या वर्तणुकीकडे अनेक बोटं ठेवली होती. खरं तर एक बाप जो होता तो आपल्या मुलीला लालबागचा राजा दाखवण्यासाठी, लालबागचं दर्शन घेण्यासाठी तो गेला होता. आणि ती जी घटना तुम्हाला माहीत नसेल तर आम्ही सांगतो की त्या घटनेत असं झालं होतं की त्या मुलीच्या डोळ्यादेखत अक्षरशः लालबागचा राजा जो होता, गणपती होता, त्याच्या समोरच त्या बापाला अक्षरशः बदडलं होतं, मारलं होतं मुलीसमोरच आणि ती मुलगी रडत होती. अशा प्रकारचं कृत्यसुद्धा तिथं घडलेलं आहे. आता काल काय झालं होतं पहा की लालबागचा राजा गेल्या 6 तासांपासून गिरगाव चौपाटीवर होता. राजाची निम्मी मूर्ती पाण्यात तर निम्मी मूर्ती पाण्याबाहेर आहे होती. राजाच्या विसर्जनाला आणखी 1 तास लागू शकतो असं सांगितलं जात होतं. संध्याकाळी 6 नंतर राजाचं विसर्जन होण्याची दाट शक्यता होती. राजाच्या विसर्जनात अनेक अडथळे येत होते. यंदा राजासाठी गुजरातवरून अत्याधुनिक तराफा आणण्यात आलेला होता. खरं तर अनेक कोळी बांधवसुद्धा यावर्षी नाराज आहेत, कारण की त्यांनासुद्धा डावलण्यात आलेला आहे, त्यांचा मानपानसुद्धा त्यांनी झिटकारलेला आहे. अशा प्रकारचं कृत्य लालबागच्या मंडळाने केलेलं आहे. विसर्जनासाठी सगळ्या सोयी करण्यात आल्या होत्या, तरी मात्र राजाचं विसर्जन रखडलं होतं. विघ्नहर्त्याचं विसर्जनात येत असलेलं विघ्न पाहून नेटकरी सोशल मीडियावर व्यक्त होत आहेत. लालबागच्या राजाच्या दर्शनाला अलोट गर्दी उसळते. त्यावेळी भाविकांना मंडळाच्या कार्यकर्त्यांनी दिलेली वागणूक अनेकदा टीकेचा विषय ठरत आहे.
सामान्यांना आणि VIPंना राजाच्या दरबारात दिल्या जाणाऱ्या वागणुकीत जमीन आसमानाचा फरक आहे. राजाचं विसर्जन रखडल्यानंतर अनेकांनी याच गोष्टीकडे बोट दाखवलेलं आहे. लोकांना लाथा मारून एका मुलीच्या बापाला तिच्या समोर मारहाण करणारे कार्यकर्ते, शिवीगाळ करणारे कार्यकर्ते, असा असल्यावर कसा राजा जाईल सांगा. सर्व कार्यकर्त्यांनी हात जोडून माफी मागायला पाहिजे तरच राजा विसर्जनाला जाईल अशा आशयाच्या प्रतिक्रिया राजाच्या व्हिडिओखाली सोशल मीडियावर पाहायला मिळत आहेत. लालबागचा राजा विसर्जित होत नाही. अरे त्या लहान पोरीच्या बापाची माफी मागून पहा, जिच्या बापाला लालबागच्या राजाचे पदाधिकारी कुत्र्यासारखे लहान मुलीसमोर मारतात, त्या बाप लेकीची माफी मागून जरी लालबागचा राजा विसर्जित झाला नाही तर मुंबईत आलेल्या मराठा बांधवांचे जेवण लालबागच्या मंडळाने बंद केल्याने त्याला दुःख झाले आहे, त्याबद्दल मराठ्यांची माफी मागा. सामान्य भक्तांना त्यांच्यासमोर प्रचंड मारहाण झाली आणि VIP लोकांना त्याच्यासमोर स्पेशल टाईम दिला, याबद्दल मंडळाने माफी मागावी असं सामान्य लोकांची प्रतिक्रिया आहे. विसर्जनाचा मान कोळी लोकांचा असतो. दरवर्षी विसर्जन करायला लोकांच्या बोटी खेचून समुद्रात घेऊन जातात. यावर्षी इलेक्ट्रिक तराफा बनवून विसर्जन करत होते, पण बाप्पा दरवर्षीच मान स्वतः पूर्ण करून घेईल. शेवटी कोळी लोकांच्या बोटीनेच विसर्जनाचा मान पूर्ण होईल अशा स्वरूपाच्या भावना भक्तांनी व्यक्त केल्या आहेत. लालबागच्या मंडळाचा माज लालबागच्या राजानेच मोडला, पापांचा हिशोब करून जाणार अशाही प्रतिक्रिया वाचायला मिळत आहेत. खरं तर कोळी बांधव बोटीने तो तराफा आहे तो ओढत असतात, परंतु यावर्षी या मंडळाने काय केलं, गुजरातवरून तो तराफा आणला आणि तो तराफा ॲटोमॅटिक आहे असं सांगण्यात आलं होतं. म्हणजेच की तो स्वतःहून खेचून तो तराफा लालबागच्या राजाचं विसर्जन करणार असं सांगितलं होतं. परंतु तुम्हाला ती परिस्थिती पाहायला मिळाली की अक्षरशः त्या तराफ्याचं इथं यूजच झाला नाही. अक्षरशः कितीतरी तास ताटकळत उभा राहावं लागलं अशी परिस्थिती तिथे दिसून आली. लालबागचा राजा सर्व काही बघतोय. श्रीमंत लोकांना VIP दर्शन आणि सर्वसामान्य भक्तांना ढकलून कार्यकर्ते पायाने लाथा मारून तुडवून शिवे देऊन दर्शन घडवतायत. मात्र हा सर्वसामान्य लोकांवर झालेला अपमान राजा कधीच खपवून घेणार नाही, म्हणून यावेळी तो रागावला आहे अशी भावना व्यक्त बऱ्याच भक्तांनी केलेली आहे. अखेर अनेक प्रयत्नानंतर बाप्पाची मूर्ती तराफ्यावर चढवण्यात यश आलं, पण या उशिरामुळे कोळी बांधवांनी लालबागचा राजा मंडळावर गंभीर आरोप केलेले आहेत. लालबागच्या राजाची विसर्जन मिरवणूक तब्बल 22 ते 24 तास चालली. समुद्राला आलेली भरती आणि नव्या तराफाच्या तांत्रिक अडचणींमुळे विसर्जनाला विलंब झाला. मंडळाचे मानद सचिव सुधीर साळवी यांनी सांगितले की आमचा विसर्जन सोहळा भरती आणि ओहोटी यावर अवलंबून आहे. समुद्राच्या भौगोलिक परिस्थितीमुळे हा उशीर झाला. त्यांनी रात्री 10:30पर्यंत विसर्जन पूर्ण होण्याची शक्यता वर्तवली आणि उशिराबद्दल दिलगिरी व्यक्त केली. सध्या लालबागचा राजा गिरगाव चौपाटीवर होता आणि रात्री उशिरा विसर्जन होण्याची अपेक्षाही होती.
गिरगाव चौपाटीचे नाखवा हिरालाल पांडुरंग वाडकर यांनी लालबागचा राजा मंडळावर गंभीर आरोप केले. त्यांनी सांगितले की वर्षानुवर्षे आम्ही वाडकर बंधू लालबागच्या राजाचं विसर्जन करत आलो. यंदा मंडळाने गुजरातच्या कंपनीला तराफ्याचं कंत्राट दिलं. मात्र या नव्या अत्याधुनिक संचलित तराफ्यामध्ये तांत्रिक त्रुटी आल्यामुळे ज्यामुळे बाप्पाची मूर्ती गेल्या 6 तासांपासून पाण्यातच उभी होती. त्यांनी मंडळाने अहोटी भरतीचा अंदाज न घेतल्याचा आणि परस्पर निर्णय घेतल्याचा आरोप केला. यापुढे मंडळाने विसर्जनाची काळजी घ्यावी असं वाडकर यांनी आवाहन केलेलं आहे. यंदा प्रथमच लालबागच्या राजाच्या मंडळाने विसर्जनासाठी गुजरातहून नव्या अत्याधुनिक स्वयंचलित तराफा आणला होता. मात्र या तराफ्यामध्ये तांत्रिक त्रुटी आढळल्यामुळे मूर्ती तराफ्यावर चढवण्यात अडचणी आल्या होत्या. मंडळाने या नव्या तंत्रज्ञानावर विश्वास ठेवला, पण नियोजनात कमतरता राहिल्याने विसर्जन प्रक्रिया लांबली. त्यामुळे भक्तांमध्ये संभ्रम निर्माण झाला आणि कोळी बांधवांमध्ये नाराजी पसरली. तर राजाला आपल्या कोळी बांधवांची सवय आहे ना, काय करणार? लालबागच्या राजाच्या विसर्जनाला गुजरातच्या तराफ्याच्या अट्टहासावर मग अशा भरपूर प्रतिक्रिया येऊ लागलेल्या आहेत. सध्या सोशल मीडियावर व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल होत आहेत. खरं तर लालबागच्या राजाचे मंडळ आहे, त्या मंडळावर खरोखरच अनेक लोकांनी ताशेरे ओढलेले आहेत. लालबागच्या मंडळाचा माज खरं तर राजानेच मोडलेला आहे अशा प्रतिक्रिया उमटत आहेत. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. Gunhegari Vasana या चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. तोपर्यंत काळजी घ्या. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. नमस्कार.